अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर अकोल्याचे एक शिंदेताई आहेत, त्यांचीही ऑर्डर आहे. किती पंते आहेत ह्या काकू? दहा.
दहा.
दहा त्यांनी पंत्या घेतलेल्या आहेत शुद्ध प्युअर गाईच्या. तसंच ताईंनी त्यांच्या उद्योग व्यवसायासाठी एक बरकत किट आपल्याकडं ऑर्डर केलेलं आहे. त्याच्यानंतर एक चंदन पावडर आहे, प्युअर हळदीचं कुंकू आहे.
उत्तराखंडची उत्तराखंडची मला नाही माहिती.
अंकोला उत्तराखंडचे आहे बरं का, अंकोला उत्तराखंड शिंदेताई. त्याच्यानंतर एक नक्षत्र अगरबत्ती, अत्तर कोणतं आहे?
हे रोज आणि केवडा, गुलाब आणि केवडा.
रोज गुलाब, एक गुलाब अत्तर ताईंनी घेतलेला आहे. त्याच्यानंतर ताईंचं श्रीयंत्राचं बघा पूजा झालेली आहे. तर हे ताईंचं श्रीयंत्र आहे. त्याच्यानंतर ताईंनी कस्तुरी बॅग घेतलेली आहे. एक छोटासा तुपाचा दिवा घेतलेला आहे तीस वातींचा. त्याच्यानंतर छोटे मूर्ती दोन अडीच इंचाच्या मूर्तीसाठी, तीन इंचाच्या मूर्तीसाठी छोटेसे लोडासनसुद्धा ताईंनी घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर ही एवढी हे.
त्यांचीच आहे.
तसंच बघा ताईंनी चंदनची धूपस्टिक घेतलेली आहे, एक चंदनचा धूपस्टिक आहे ताईंचा. तर ही अकोले उत्तराखंडच्याही ताईंची एवढी ऑर्डर आहे.
म्हणजे.
तर मोठी ऑर्डर असल्यामुळं दूर चालली आहे म्हणून व्हिडिओ बनवलं आहे. सगळ्या वस्तू तुम्हाला पोचल्यानंतर तुमचं पण एक कर्तव्य बनतं की ओपनिंगचा व्हिडिओ तुम्हाला पाठवायचा आहे. आणि जेव्हा ओपनिंगचा व्हिडिओ तुम्ही आम्हाला पाठवाल तेव्हा ह्या गोष्टीची काळजी घ्या की तुमचा नंबर दिसला नाही पाहिजे, कारण काय होतं नंबरमुळं खूपसे प्रॉब्लेमसुद्धा होतात. त्यामुळे तुमचा कोणताही नंबर कुरिअरवरती दिसता कामा नये. नंबर अगोदर तुम्ही ॲड्रेस काढून टाका, त्याच्यानंतर ओपनिंगचा व्हिडिओ पाठवा, कारण तुम्हाला सगळ्या वस्तू पोचल्या ह्याची ती पोचपावती असते. कारण एखादी गोष्ट जरी आमच्याकडून राहिली असेल तर व्हिडिओ असेल तर आम्ही नेक्स्ट ऑर्डरमध्ये ॲड करतो, पण व्हिडिओ नसेल तर कोणती गोष्ट तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे आम्ही जसं काळजीने तुम्हाला सांगत असतो, तर तुम्हीसुद्धा तुम्हाला ऑर्डर मिळते जेव्हा तुम्ही रिसीव्ह करता तेव्हा तुम्हीसुद्धा एक व्हिडिओ बनवून पाठवायचा आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हालासुद्धा पूजा साहित्य हवं असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा.